आता जर का चोर आले आम्हाला दोघांना इथं बघून असं धुतेन असं धुतेन, सकाळी मम्मी बाहेर आल्या का आम्हाला ओळखायच्या सुद्धा नाही की आम्ही कसं पडलो आणि कोण आहे म्हणून, भिकारी म्हणून देते दाखलून. ओ मेन मी ना ज्या कामासाठी आलते ना ते काम मला आधी करू द्या बरं.
कोणतं काम?
संदेशे आते हैं हमें तड़पाते हैं, वो चिट्ठी आती है ये पूछे जाती है कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना है. किती भारी.
ए बाई, काय गाणं म्हणती?
हा
मी तर इथंच आहे. काय चाललंय तुझं? घर क बावगे घर क बावगे. मी इथंच असतो ना. आणि अजून काय? ये तुम बिन घर सुना सुना आहे.
हा
कोणाला बोलवते नेमका?
येडेच आहेत तुम्ही.
मग काय?
अहो हे बघा, माझ्या मैत्रिणी स्टेटस आहे, नवऱ्यासोबत बॉर्डर पिक्चर बघायला गेली आणि तुम्ही एक आहे, मला बॉर्डर पिक्चर बघायला पण नाही ना.
कोणता बॉर्डर?
कोणता म्हणजे
बॉर्डर म्हणजे कोणता बॉर्डर?
Border picture.
ए मम्मी, हे काय म्हणून राहिली बघी.
बॉर्डर. अगं पहिले काळात असे साडीला बॉर्डर राहायचे बघ, असे मोठे मोठे बॉर्डर राहायचे, आम्ही त्याला बॉर्डर म्हणायचे बघ.
हा त्यांच्या टायमाला त्यांच्या वयाचं सांगत आहेत, मला नाही माहिती, मला जायचंय बघायला. एवढं ग- भारी गाणं म्हणले मी, कशासाठी म्हणले?
त्यासाठी म्हणलं होय. अजून त्याच्यात चार पाच गाणे असतील पिक्चर मध्ये, ते म्हणून दाखव ना मग.
हा हम्म, ते नाही येत, एवढंच येत.
ते नाही काय कामाची नाही.
मला नाही माहिती, चला ना मग मला बॉर्डर पिक्चर बघायला घेऊन.
किती पिक्चर बघायचे? दर आठवड्याला पिक्चर येते नवीन. आणि चला ना पिक्चरला घेऊन, चला ना पिक्चरला घेऊन, दुसरं काही काम नाही का?
हे आपल्या देशावर आहे, बघितलं पाहिजे सगळ्यांनी.
तुला भरती होऊन काय बॉर्डरवर जायची का देश सेवा करायला?
तुम्ही जा मग.
हा गेला असतो ना, मग ढेरी घेऊन बसलो इथंच.
हा तेच बघा घ्या, तुमचं ढेबरच नुसतं काय खरं नाही. तुम्हाला न्यायचं का नाही न्यायचं मला तेच सांगा फक्त.
मम्मी हा म्हणली तर आपण जाऊ. आता बघ तू, तुमचे दोघे बघून घ्या, जा तिकडं.
मम्मी, अहो मम्मी सांगा ना हो तुमच्या लेकाला आम्हाला घेऊन जा म्हणून पिक्चरला.
नाही बाई, मी नाही सांगणार. का?
का हो?
याच्या याच्या मागात नाही विचारलं तुम्हाला? हा आता बरी आली विचारायला.
हा, ते म्हणले ना मम्मी जवळ हा म्हणत नाही तवर.
हा हा, तुझं ऐकत नसन त्याच्यामुळे तुम्हाला बोलली. मम्मीला जाऊन सांगते मी, आहे की नाही?
सांगा ना, म्हणा ना त्यांना, तुमचं ऐकतात ना ते.
हम्म. नाही बाई, मी नाही सांगणार.
अहो सांगा ना ओ मम्मी, सांगा ना, सांगा ना, मला जायचंय पिक्चरला, मला पण स्टेटस ठेवायचे, स्टोऱ्या ठेवायच्या, सांगा ना मम्मी, सांगा ना हो.
नाही बाई, नाही नाही. आजू जा बरेला घेऊन ये, नाद मिट.
मी
नाही नाही, अजून तुझ्याकडून पाय बी दाबून घे.
अं, मी पाय दाबीते, मी पाय दाबीते.
नको लय लय नाही नाही एवढं नाही पाय दाबून घ्यायचे नको बाई.
नाही नाही नाही, थांबा, इथं इथं पाय ठेवा तुम्ही, मी पाय दाबीते,
काय गोडी लावी ती बाई, काय गोडी लावी ती बाई.
मी पाय दाबीते. पण मला ना स्टेटस ठेवायचंय तिकडं जाऊन.
हा ना बाई. हा बघ किती गोडी लावी ती बघ.
तुम्हाला काय आणायचं नाही आता नाही ते पण सांगा, आम्ही आता घेऊन येतो हा.
हा हा ना. हा. काय लहान लेकरू आहे बघ माझा नाद मिटवायला.
अं, नाही हो, तसं नाही म्हणत मी, पण म्हणलं आता काही आणायचं असेल तर सांगा म्हणून नाही का.
हा ना. हा ना. हा बर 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 चालेल, बस झालं बस झालं बस बस.
म्हण- म्हणा ना, म्हणा ना आता परत म्हणा ना.
बोलले ना आजू जा बरं.
अजून थोडे पाय दाब पाच मिनिटं.
हा हा हा, दाबीते दाबीते हा.
हम्म.
द्या द्या द्या, दुसरा पण द्या, दुसरा पण द्या.
अगं कधी तर असं पाय दाबीत नाही.
म्हणा ना आता, म्हणा ना.
लई नाद लई नादवली बाई. जा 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 म्हणले ना मी आजूला बोलले ना जा म्हणून.
ओ जा म्हणतात ना.
हम्म जा त्याचा नाद मिटव जा.
होय हो.
हा चल आवर.
हा बघ बाई आता हा म्हणल्या बरोबर माझा पाय फेकून दिला बाई, तुटलं का काय त्याची कदरच नाही अजिबात.
मम्मी चाललो बरं का आम्ही, स्वयंपाक बिपाक काही करू नका.
बर बर या.
हा ते बघा तिथे थांबलेत. हा हा आले आले. ओ मेन मी ना ज्या कामासाठी आलते ना ते काम मला आधी करू द्या बरं.
कोणतं काम?
अहो, हे काय आहे, इथे ना या पोस्टर पाशी फोटो काढायचे.
वा वा वा, त्यासाठी.
हा मग मेन म्हणजे कशावरून आणलंय मी तुम्हाला, मी काय बघितलं माझ्या मैत्रिणीचं स्टेटस. आता मी पण हे स्टेटस ठेवीन, मग दुसरी मैत्रीण बघन, ती पण जाऊन फोटो काढीन. हे असं असतं आमच्या बायकांचं.
म्हणजे मेन म्हणजे तू पिक्चर बघायसाठी नाही आली, फक्त फोटो.
नाही पिक्चर पण बघायचंय हो, तसं नाही, पण ते काय ना थोडं दाखवावं लागतं ना लोकांना पण.
हा
आम्ही पण फिरतो, आम्ही पण पिक्चरला जातो. ओ साईड लावा ना, मला फोटो काढू. हा
हा दे पोज चांगली. अजून
हम्म अजून काय आहे ना, मला पोजच आठवत नाही. आता काय करू, एक काम करते मी, परत माझ्या मैत्रिणीचा व्हिडिओ बघते स्टेटसचा, आणि मग त्याच्यावरून परत फोटो बघत.
हं साईटला हो, त्यांना फोटो काढायचे.
नाही काढा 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 सगळी.
तुम्ही एकदम काढा पहिले माझे, त्यांचं काय
ही मेन म्हणजे फोटो काढण्यासाठी इथं आली.
हा मी फोटो काढायला आले, फक्त बॅनर पाशी फोटो काढायला.
नाही ना, ती म्हणती माझ्या मैत्रिणी स्टेटस ठेवला म्हणून मला पण स्टेटस ठेवायचा आहे.
अपनी हद में रहना सीख लो, वरना ना तो ये सरहद रहेगी ना तुम.
तुम बिन ये घर सूना सूना,
किती वेळ झालाय बाई, फोन तरी लावून बघते, अजून येत नाही पोरं. हॅलो,
हा बोल मम्मी.
अरे का अशी येतोय घरी तू?
हा येतो एक तासात.
अरे बॉर्डर पिक्चर बघायला गेला का बॉर्डर गेला तू देशात सेवा करायला?
तुम एक मारोगे तो हजार आएंगे, तुम हजार मारोगे तो पूरा हिंदुस्तान आएगा।
हॅलो, काय? अरे बापरे, बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल, ठीक आहे. अयो चोर आल्यात बापरे. इकडचा दरवाजा आहे की नाही बंद? आई कडी काढलेली होती वाटतं. चल बाई इकडचे दार. आता काय करत नाही, बसत कोपऱ्यात जाऊन आता काय करू.
चला. ओय, आज लाईट का बंद आहे? मम्मी घाबरली काय चोर आले म्हणून?
वाटतंय बंदची लाईट. चला गाडी बंद करा.
इथं लाईट बंद करू दे. मम्मी एक ना लय घाबरटी भाऊ.
मग तुम्ही बोललेच असे का नाही घाबरणार बरं?
मग फक्त दार लावून घे म्हणलं, चोर सुटले.
मम्मी ध्यान आवाज.
तुझा आवाज काय बारीक आहे का? दे ना.
मम्मी ओ घाबरून बसल्या तर वाटतं आता आतमध्ये.
आताशी नऊ वाजले तर लाईट बंद आहे, म्हणजे झोपली काय का घाबरली?
झोपल्या कशाच्या, घाबरल्या असत्या. मम्मी म्हणा ना.
हे असं वाजत ना जोरात.
ओ मम्मी, आता काय करायचं? फोन करा बरं, फोन करा. काय बाई, वाजतोय फोनचा आवाज येतोय. त्या कुठे आहेत? नाही का? अहो आम्ही आहेत, उघडा ना तुम्ही, द्या ना.
हे भाई काय भो, पिक्चर मध्ये बसू बसू वाईट टाकलो, आता काय करायचं मी? द्या आवाज, चल जाऊ दे.
म्हणजे तुम्हीच घाबरेल आणि तुम्हीच असं म्हणताय काय बाई?
दार लावून म्हणलं दार खोलायचं नाही मग आता आपला आवाज जात नाही तिला.
तुम्ही नाही तू म्हणले असते खोलू नको म्हणून कुणी आलं तरी. मम्मी काय बाई?
दे आवाज. अयो
हातला दरवाजा बंद आहे. मम्मी.
बस खाली.
हम्म?
बस.
आता काय करायचं?
Two hours later.
मध्ये उलटन बाई दरवाजा. हो, झोपले काय?
नाही खोलला का अजून?
कुठं खोललाय? दोन तास झाले कवाची इकडे बघत आहे, तिकडे बघत आहे, आवाज देते. काय बाई माय लेक सारखेच.
साडेबारा वाजले.
Bye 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 bye. आता झोपा इथं. एक काम करा, इथं झोपा, असं पसरा उलट पलथवा इथेच. काय?
तुला तर भीती वाटत नाही ना चोराची?
वाटत नसते तर इथं बसले असते का?
बरं आहे मग मी.
इकडं तिकडं फिरून तिथे शेजारच्यांच्या घरी गेले असते. बघितलं का, परत झोपले. लय मी फुगीर पण केलं, लय फुगीर पण केलं. मी चोराला भेट नाही, भेट नाही, मला अजिबात भीती वाटत नाही. आता जर कसं राहिले आम्हाला दोघांना इथं बघून असं धुतेन असं धुतेन, सकाळी मम्मी बाहेर आल्या आम्हाला ओळखायच्या सुद्धा नाही की आम्ही कसं पडलो आणि कोण आहे म्हणून, भिकारी म्हणून देते नाकलून. मला तर लय भीती वाटून राहिली, काय करू बाया. काम करते, यांनाच धरून झोपते. धुतलं तर दोघांना संगच धुते.